एक जमीनदार होता. त्याला दोन बायका होत्या. पहिल्या बायकोला दोन मुले होती, एक मुलगा एक मुलगी. दुसऱ्या बायकोला मुलबाळ नव्हतं. मुले लहान असताना जमीनदाराची पहिली बायको मेली. तेव्हा तिची दोन्ही मुले अगदी पोरकी झाली, कारण त्यांची आई त्यांचे सर्व लाड पुरवत असे आणि त्यांचे लाडाने पालनपोषण करत असे. सावत्र आई त्यांचे अतिशय हाल करू लागली. त्यांना पुरेसे खायला द्यायची नाही, प्यायला द्यायची नाही, अनेक कष्टांची कामे त्यांच्याकडनं करून घ्यायची. अशा रीतीनं त्रासात दिवस काढता काढता ती मुले खंगत चालली होती. जमीनदाराला आपल्या कामाच्या व्यापामुळं घरात लक्ष देण्यासाठी वेळ नव्हता. त्याला असे वाटले की आपली दुसरी पत्नी आपल्या मुलांचा चांगल्या पद्धतीने सांभाळ करत आहे. त्यांची सावत्र आई तर त्यांचा जास्तच द्वेष करू लागली. अशा तऱ्हेने दिवस चालले असताना एके दिवशी त्या दुष्ट सावत्र आईच्या मनात आले की या दोन्ही मुलांना मारून टाकावे. तेव्हा तिनं बाजारातून जलाल विष आणले आणि त्याचे दोन लाडू तयार केले. ते त्या बहीण भावंडांना खायला दिले. लाडू मिळाल्यामुळे त्या दोन मुलांना फार आनंद झाला. मुलाने आपला लाडू खाल्ला, पण फार दिवस पोटात काही नसल्यामुळे त्याची भूक काही भागली नाही. तेव्हा तो बहिणीला म्हणाला, ताई, तुझा लाडू मला दे ग, मला खूप भूक लागली बघ. भावाचे ते शब्द ऐकून बहिणीला अतिशय वाईट वाटलं. तिने स्वतःची मुळीच फिकीर न करता आपला लाडू भावाला खायला दिला. तो दुसरा लाडू खाल्ल्याबरोबर मुलाच्या अंगात विष चांगलेच भिनले. एकाएकी त्याच्या पोटात भडभडून आले आणि त्याने तात्काळ प्राण सोडला. इकडे सावत्राई मनात मांडे खात होती की विषाचे लाडू खाऊन दोन्ही मुले मरून जातील. पण जेव्हा मुलगा मेल्याचं वृत्त कळलं तेव्हा तिचा आनंद मावळला. मुलगी मेली नाही म्हणून तिला फार दुःख झाले. तेव्हा मुलीची ब्यात कशी नाहीशी करावी अशी तिला पुन्हा काळजी पडली. तिने पुन्हा मुलीचे हाल करायला सुरुवात केली. जेवायला द्यायची नाही, मरे मरेपर्यंत काम करायला सांगायची. पूर्ववत ती तिला त्रास देऊ लागली. मेलेल्या भावाच्या आत्म्याला बहिणीचा हा छळ पाहून फार दुःख होत होते. तो बहिणीच्या स्वप्नात येऊन तिला म्हणतो, ताई काय ग, तुझे हाल होत आहे, तुला ही आई काही खायला देत नाही. मी आता खडकावर कोथंबीर उगवतो, ती खाऊन तू राहा. बहीण म्हणाली, बरं. तेव्हापासून ती खडकावर उगलेली कोथिंबीर खाऊन राहू लागली. पुन्हा ती पूर्वीसारखी सुंदर दिसू लागली.
सावत्र आई मनात म्हणायची, मी हिला खायला देत नाही, हिचे इतके हाल करते, तरीही पूर्वीप्रमाणे सुंदर दिसते आहे. तेव्हा ही चोरून काहीतरी खात असावी. म्हणून तिने गुप्तपणे तिच्यावर नजर ठेवली. ती जाते कुठे, करते काय, तेव्हा तिला कळले की ती खडकावरची कोथिंबीर खाऊन राहते. तेव्हा त्या दुष्ट आईनं जमीनदाराचे मन वळवून ही सर्व कोथिंबीर उपटून टाकली. ती पुन्हा त्या मुलीचे हाल करू लागली. ते पाहून पुन्हा त्या मुलीचा मेलेला भाऊ तिच्या स्वप्नात आला व कळवळून तिला म्हणाला, ताई, आता मी शेजारच्या तळ्यात सोनाचा मासा होतो. मोठे मोठे लोक मला तांदूळ घालतील, ते मी तुला देईन. तो शेजारच्या तळ्यात मासा बनून आला. सोन्याचा मासा पाहून सर्व लोकांस तो मोठा चमत्कार वाटायचा. सर्व लोक हौसेनं त्याला तांदूळ घालायचे. ते जमवून तो आपल्या बहिणीला द्यायचा. अशा तऱ्हेने तांदूळ मिळू लागले. तेव्हा पुन्हा बहीण आनंदाने राहू लागली. पुन्हा ती मुलगी पूर्वीसारखी सुंदर दिसू लागली. हे पाहून सावत्र आईला शंका आली व तिनं बारकाईने चौकशी केली. तेव्हा तिला कळले की सोन्याच्या माशाचे तांदूळ खाऊन ही राहते. म्हणून तिने दुष्टपणाने जमीनदाराकडनं ते तळेच आटवून घेतले व सावत्र मुलीचे हाल आरंभले. इकडे तो मुलगा बहिणीची कीव येऊन पुन्हा तिच्या स्वप्नात आला व म्हणाला, ताई, आता मी आंब्यावरती कीर होतो. मी आंबे खाईल व तुला टाकेन, ते तू खा. बहीण म्हणाली, बरं. तेव्हापासून पुन्हा तिचे दिवस आनंदात जाऊ लागले. सावत्र आईला जेव्हा कळले की ही आता पोपटांनी टाकलेले आंबे खाऊन राहते, तेव्हा तिनं जमीनदाराला सांगून ते झाडच तोडले. बिचाऱ्या मुलीच्या दुःखाला पारावरच राहिला नाही. तेव्हा चौथ्यांदा तिचा भाऊ तिच्या स्वप्नात आला व म्हणाला, ताई, आता मी देवादारी मोर होतो. देवापुढे लोक प्रसाद ठेवतील, ते खाऊन आपण राहू. बहीण हर्षित होऊन म्हणाली, बरं. भाऊ त्या दिवसापासून देवादारी मोर झाला. मग ती बहीण भावंडे देवापुढचा प्रसाद खाऊन राहू लागले. ते पाहून सावत्र आई द्वेषाने भडकली व तिने मोरालाच मारून टाकले. मुलीचा पुन्हा छळ सुरू झाला. बिचारा भाऊ खूपच दुःखी होत होता. त्याला काय करावे ते सुचत नव्हते. बहिणीची ही अवस्था पाहून त्यानं देवाकडे प्रार्थना सुरू केली. अचानक बऱ्याच वर्षांनी त्या जमीनदाराची बायको गर्भवती राहिली.
जमीनदाराला फार आनंद झाला. तो तिचे सर्व लाड पुरवू लागला. आपल्या बहिणीचे हाल कळसाला गेलेले पाहून पुन्हा भाऊ तिच्या स्वप्नात आला व म्हणाला, ताई, सावत्र आईने तुला फार छळले आहे. हा छळ कमी व्हायचे चिन्ह दिसत नाही. आता मला एक युक्ती सुचली आहे, ती मी करतो आहे. मी या सावत्र आईच्या पोटी जन्माला येतो. बारशाच्या दिवशी एकाएकी मी रडून रडून आकांत करीन, तेव्हा तू मला घेऊन ओवी म्हण, म्हणजे मी उगा राहीन. बहिणीने ते कबूल केले. पुढे नऊ महिने लोटल्यावरती सावत्र आईला एक अत्यंत सुंदर पुत्र झाला. जमीनदाराला अतिशय आनंद झाला. पुढे आठ दहा दिवस आनंदात गेल्यावर बारसे आले. पण बारशाच्या दिवशी मुलाने आकाड तांडव मांडला की सगळ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. काही केल्या तो गप्प बसत नव्हता. तेव्हा बहीण म्हणाली, मी घेऊन बघते. म्हणून तिनं त्याला मांडीवर घेतले व ओवी म्हटली. त्याबरोबर तो मुलगा एकदम रडायचा थांबला. ते पाहून जमीनदाराला फार आश्चर्य वाटलं. त्याला त्या गाण्याचा अर्थ कळला नाही. म्हणून त्याने मुलीला विचारलं की या गाण्याचा अर्थ काय? तेव्हा मुलीनं जमीनदाराला पहिल्यापासून सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून जमीनदाराला इतका क्रोध आला की त्यानं ताबडतोब सावत्र आईचे नाक कापून त्यात तिखट मीठ भरले व गाढवावरनं धिंड काढून तिला गावाबाहेर हाकलून दिले. म्हणून आपली मती नेहमी चांगली ठेवा. दुसऱ्याचा छळ करताना थोडा तरी विचार करा की केलेलं कर्म पुन्हा फिरून येतं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.